ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ऐन परीक्षेच्या काळात महावितरणच्या भोंगळ कारभाराचा फटका विद्यार्थी आणि नागरिकांना बसतोय. अंबरनाथ, बदलापूर या दोन्ही शहराचा सलग दुसऱ्या दिवशी दहा तास वीज पुरवठा खंडित झाला होता. महावितरणच्या पडघा इथल्या शंभर केव्हीच्या वाहिनीमध्ये बिघाड झाल्यानं दोन्ही शहरातील वीज पुरवठ्यावर याचा परिणाम झाला. त्यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांचे उकाड्याने मोठे हाल झाले. शिवाय परीक्षा सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर देखील याचा परिणाम झाला. महावितरणच्या या कारभाराबाबत नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. हे असंच चालू राहिल्यास भविष्यात महावितरण विरोधात आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. याआधी शनिवारी देखील मध्यरात्री तब्बल पाच तास दोन्ही शहरांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. आकाश साने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.